राजापूर तालुक्यातलं एक महत्त्वाचं बंदर म्हणजे नाटे आणि आज मी आलोय या नाटे गावातल्या स्वयंभू शिवमंदिरात. नदीच्या कडेला हे नाटेश्वराचं मंदिर आहे. कमानीतून आत आल्यावर या वैशिष्ट्यपूर्ण प्रवेशद्वारातून मंदिरात आलो आणि मशीनवर लावलेलं रामनाम माझ्या कानांवर पडलं. रामाचं दर्शन घेऊन मी गाभाऱ्याच्या दिशेने गेलो. संध्याकाळची वेळ होती. सूर्यप्रकाश कमी झालेला होता. तरीही नॅचरल लाईट येण्यासाठी जी रचना केली होती त्यातून पुरेसा प्रकाश आत येत होता. मंदिरात अजूनही मुख्य खांब लाकडी आहेत. या खांबांवर असलेला माळा रंगवून त्यावर नक्षीकाम केलंय. इथे बसलेला असताना एक मांजराचं पिल्लू जवळ येऊन त्याच्या भाषेत मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होतं. या मंदिराचं त्रिकोणी प्रवेशद्वार, सभामंडपातली रामाची मूर्ती आणि बाहेर असलेल्या दीपमाळा या गोष्टी मला वैशिष्ट्यपूर्ण वाटल्या.